रोको निघाले तर आम्ही मंत्री महोदय, आम्ही शांत बसलो का पुन्हा तुम्ही लगेच सरकार शांत होतं. आम्ही मंत्री महोदय, आम्ही चर्चा करतो. आम्ही शांत बसलो का पुन्हा तुम्ही सरकार शांत होत. आम्ही आक्रमक पवित्रा घेता का लगेच आता आम्ही जल भरायला लागलो तर लगेच तुम्ही आले. म्हणजे 6 वाजता तुम्ही सांगा, 4:30 वाजता आम्ही वाट पाहिली, 4 वाजता तुम्ही येणार, तुम्हाला कन्फर्म करूनच विचारलं, सगळं झालं. तुम्ही 4:30 पर्यंत वाट पाहायला आले नाही, कोर्टाचा आदेश आला मग तरी तुम्ही यायला पाहिजे होते का नाही? मग आम्ही जल भरवले निघालो, लगेच तुम्ही येत आहे. काय चालू काय हे बरोबर नाही. कसं आहे, आम्ही काही घरच्यासाठी आंदोलन करत नाहीये. हे तुम्ही बोलले होते, तुम्हीच कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, तुम्हीच 20% बोनस देणार होते, MSPच्या 20% बोनस तर दिलंच नाही तुम्ही, उलट खरेदी सुरू केली नाही, तुम्हालाही माहित आहे. साध्या खरेद्या सुरू झाल्या नाही. मागच्या वर्षी ऑक्टोबरच्या पहिल्या हप्त्यात खरेद्या सुरू झाल्या. आता तुम्ही काय ठोस निर्णय घेणार ते सांगा, म्हणजे तुम्ही काय घेऊन आले काय नाही आमच्या आंदोलनाबाबत.
आम्हाला पंकज भाऊनी सांगितल्यानुसार निरोप आल्याबरोबर आम्ही दोघे आलो. मला असं कळलं की आपली मागणी होती की सहकार म्हणजे माझ्यासोबत सहकार विभागाचे राज्यमंत्री श्रीमंत तरी असावे, परंतु आपल्या कर्जमाफीचा विषय फक्त एवढाच आहे की कालची बैठक आयोजित केली होती, त्याच्यात आपण येणार होते असं कळलं होतं, परंतु नंतरची बैठक आपल्याला आंदोलन सोडून येणं शक्य नव्हतं. त्यामुळे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आणि बावनकुळे साहेबांनी दोघांनी आमच्याशी चर्चा केली आणि आपल्या शासनाच्या वतीने आपल्याला विनंती केली की आपले खूप मोठ्या प्रमाणामध्ये विषय आहे, एक दोन विषय नाही. आपल्या निवेदनामध्ये काल जी बैठक झाली होती त्यात तयारी झाली होती, परंतु आज आम्ही शासनाच्या वतीने आपल्याला नम्रपणे आपल्याला आणि सर्व शेतकऱ्याला विनंती करत आहोत की आपण जे विषय घेतलेले आहेत त्या विषयावर जेवढे निर्णय घ्यायचे आहेत त्या सर्व निर्णयासाठी आपण सरकारशी चर्चेला वेळ द्यावी. आपल्या सर्व विषयावर चर्चा करून राज्य शासनाचे मंत्री या संदर्भामध्ये योग्य तो निर्णय घेतील अशी माझी विनंती. मला ए जरा बाबा.